जगदंबा शक्तीपीठ सेवाधाम ट्रस्ट कार्यक्षेत्र अखंड भारत आयोजित आंतरराष्ट्रीय किन्नर आखाडा श्री श्री 1008 महामंडलेश्वर गुरुवर्य डॉक्टर दीपा मम्मी नंदगिरी श्री तुळजाभवानी पालखी उत्सव जिंतूर 2025. पालखी निघण्याचं ठिकाण कैलासवासी बाबूराव रामभाऊ अप्पा फाले यांच्या श्री तुळजाभवानी निवास, पितळी मारुती मंदिर, जिंतूर येथून सुरुवात होणार आहे. येणाऱ्या भाविक भक्तांचं हार्दिक स्वागत. पालखी निघण्याचा दिनांक, वेळ व दिनांक 7/10/2025, मंगळवार, दुपारी 3 वाजता. श्री श्री 1008 महामंडलेश्वर गुरुवर्य डॉक्टर श्री प्रदीप चैतन्य बाबूराव फाले महाराज, संस्थापक अध्यक्ष, जगदंबा शक्तीपीठ परिषद कार्यक्षेत्र अखंड भारत, संस्थापक अध्यक्ष, जगदंबा शक्तीपीठ सेवाधाम ट्रस्ट कार्यक्षेत्र अखंड भारत, राष्ट्रीय महामंत्री, भारतीय गौरक्षा वाहिनी दिल्ली, RSS प्रणित. प्रतिनिधी प्रदीप वाघ, सेनगाव, हिंगोली, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.